गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, पोलीसवाला एकशे बारा आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. पाचोरा तालुक्यातील भारतीय जनता पार्टीने खड्ड्यांमध्ये झाडाचे रोपटे लावत आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधले. पाचोरा येथील भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष व विधानसभा क्षेत्रप्रमुख अमोल शिंदे यांनी आज त्यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये झाडाचे रोपटे लावून आंदोलन केले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष दीपक माने, प्रदीप पाटील, पाचोरा शहर सरचिटणीस गिरीश बर्वे, जगदीश पाटील, योगेश ठाकूर, पाचोरा शहर उपाध्यक्ष संदीप पाटील, चिटणीस प्रदीप पाटील, बाळू धुमाळ, युवा मोर्चा सरचिटणीस रोहन मिश्रा, राहुल महाजन, अमोलनाथ, गीतेश गुंजाळ, सागर पाटील, दीपक पाटील, कुणाल मोरे व इतर भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. प्रसंगी अमोल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पाचोरा शहर भारतीय जनता पार्टी अध्यक्ष दीपक माने तसेच सर्व कार्यकर्त्यांनी पाचोरा शहरातील ज्या ज्या रस्त्यावर खड्डे झालेत व पावसाळ्यात ते खड्डे तुडुंब भरलेले आहेत अशा रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये झाडाचे रोपटे लावण्यात आले. शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ असलेले मोठे खड्डे तसेच मानसिंग नगरकडे जाताना असलेले मोठे खड्डे व पाचोरा शहरात बऱ्याच ठिकाणी असलेल्या खड्ड्यांमध्ये झाडांचे रोप लावून ते खड्डे बुजवण्यासाठी नगरपालिका प्रशासन यांना वेळोवेळी निवेदन दिले असून सुद्धा याकडे त्यांनी लक्ष न दिल्यास यापुढे भारतीय जनता पार्टीतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येण्याचा इशारा देण्यात आला असून नगरपालिका प्रशासनाने व पाचोरा तालुक्याचे आमदार किशोर पाटील यांनी त्वरित लक्ष द्यावे यासाठी प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी खड्डेमुक्त व्हावे यासाठी झाडाचे रोपटे लावून त्या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, पोलीसवाला एकशे बारा, पाचोरा.
अ, पहिले तर मी असं म्हणतो की आम्ही प्रशासनाला, नगरपालिकेचे सी ओ यांना अ, वारंवार निवेदन दिलेलं आहे की अ, जे मुख्य रस्त्यांवर जे खड्डे पडलेले आहे त्याच्यावर अ, लगातार रोज एक दोन ॲक्सिडेंट होत आहे, तरी त्याच्यावर लवकरात लवकर काम करण्यात यावं याच्यासाठी आम्ही मागं दोन ते तीन वेळेस निवेदन दिलेलं आहे. त्यांनी त्या निवेदनाला काहीच अ, अर्थ म्हणजे हे दिलं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, गड्डे अजूनपर्यंत बुजवलेले नाही आहे. या पलीकडे बी मी सांगतो, अगर परत अगर त्यांनी ॲक्शन कधी नाही घेतली तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही भारतीय जनता पार्टी व अमोलभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये कर अ, करण्यात येईल असं मी त्यांना आज आवाहन करतो. व आणि आपले जे कार्यसम्राट म्हणणारे जे आमदार आहे ते म्हणतात की बुवा पंचवीस वर्ष रस्ते खराब होणार नाही, हे होणार नाही, ते होणार नाही. मला सांगा, एक किंवा दीडच वर्षामध्ये कॉन्क्रीट असलेले जे रस्ते आहेत, त्यांना एवढे मोठमोठे खड्डे पडू राहिले की सतत त्याच्यावर ॲक्सिडेंट होतो, लोकांच्या जीवाला धोका होतो. हो, याच्यावर प्रशासनाचं काही लक्ष नाही. त्यामुळे मी परत एकदा सांगतो, अगर त्यांनी कधी परत ॲक्शन कधी नाही घेतली ते हेच आंदोलन तीव्रपणाने करण्यात येईल भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने. धन्यवाद.